नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे स्वाध्याय 1.6 अभ्यासणार आहोत. या अगोदरचे संपूर्ण स्वाध्याय आपण चॅनलवर अपलोड केले आहेत. पहा, प्रश्न असा आहे, 3 4 0 हे अंक असलेली लहानात लहान 5 अंकी संख्या पुढीलपैकी कोणती? 5 अंकी संख्या विचारली, पण याला अंक लिहून घेऊ आपण. कोणती येतं? 3 4 0. तो सर्वात लहान अंक ह्यामध्ये कोणता आहे तर 3 आणि 0. किती अंकी तयार करायची तर 5 अंकी, म्हणजे 0 शेवटचा अंक येणार आहे 4. किती झाले? 1 2, 1 2 3. ऑप्शन नंबर इथं सी उत्तर इथं बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एक हा अंक 1 ते 100 या संख्येला तर किती वेळा लिहावं लागेल? हा ओव्हरऑल क्वेश्चन आहे. 1 ते 100 मध्ये एक हा अंक 21 वेळा येतो, म्हणजे ऑप्शन नंबर बी इथे योग्य उत्तर आहे. पुढीलपैकी जोडमूळ संख्येची जोडी कोणती? पहा, 13 15 नाही, कारण की 15 ही संयुक्त संख्या आहे. त्यानंतर 73 75 ही पण नाही होऊ शकत, त्यानंतर ही पण होऊ शकत नाही, म्हणजे ऑप्शन नंबर पहा बी 29 31. जोडमूळ संख्येमध्ये 2चा फरक असतो. पहा, 31 मधून 29 गेले तर 2 राहतात. त्यानंतर प्रश्न चौथा, 0 9 आणि 6 अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान 3 अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या 3 अंकी संख्येचा गुणाकार किती? पहा, या अंकांनी सर्वात लहान 9 6 0, ठीक आहे. नंतर काय होईल तर 6 0 9 यांचा गुणाकार करायचा आहे. यांचा जर गुणाकार केला तर तुम्ही उत्तर येते ऑप्शन नंबर बी 5,84,000. हे तुम्ही चेक करा. त्यानंतर चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण. चौरस पहा, हा वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे तर 7 अंक आहे, ऑप्शन नंबर सी. त्यानंतर एक्स, वाय, झेड आणि टी या संख्येत वापरलं कमाल अंक 7. कमाल म्हणजे मोठ्यात मोठा मोठा. प्रत्येक अंक संख्येत एकदाच वापरला आहे तर बाकीचे अंक लिहित नाही. पहा वाय, कारण इथं जर 0 0 7770 7 कोणता मोठा आहे तर वाय. यामध्ये कमाल संख्या आहे तर बी वायची. सातवा प्रश्न पहा, 30827 हे अंक एक एकदा घेऊन बनणारी 5 अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? पहा 3 0 8 2 7 हे अंक नंबर 5 अंकी लहानात लहान विषम संख्या करायची, लहानात लहान विषम. पण ह्यात सर्वात लहान अंक कोणता आहे तर याचा विचार केला तर त्यात लहान अंक येतोय 2, नंतर 0 घ्यावं लागेल, नंतर 3, नंतर 3 विषम विचार 7 घेऊन जाणार नाही का 8 7 घ्यावं लागणार नाही. 20,387. इथं जर 7 घेतले 8 घेतले समसंख्या येते, पण इथं काय विचारले विषम, म्हणजे ऑप्शन नंबर सी. त्यानंतर पुढील बेरजेमध्ये गायब असलेला अंक शोधून काढा. बेरजेमध्ये अंक शोधून काढा. 8 आणि 7 15 होतात, हातचा इथं 1 येणार आहे. ठीक आहे, इथं 1, 3 आणि 1 4 तर ऑलरेडी झाले तर, पण एक स्टार बा असं आहे, 4 झाले तर 4 4 4 गोल, गोलचा विचार करू, गोल इथे ऑप्शन नंबर सी येणार आहे, कारण की इथं जर आपण 1 घेतलं तर इथं 5. ठीक आहे, नंतर 2 2 आणि इथं काय घेतलं म्हणजे 1 येईल, तर इथं 9 9 2 11 11 1 बरोबर आहे. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे इथे. त्यानंतर 5,84,356 या संख्येत 5च्या स्थान मूल्यांची बेरीज किती? 5 स्थान मूल्य 5 1 2 3 4 5 50 यांची बेरीज जर केली ती इथे ऑप्शन नंबर 5,84,300 या संख्येत 5च्या स्थान मूल्यांची बेरीज 5वर 1 2 3 4 5 1 2 3 4 5. त्यानंतर 5च्या स्थान मूल्य जी पाहिजे 50ला 50 0ला 0 5ला 5 1 2 3 1 2 3 5. ऑप्शन नंबर इथं डी करेक्ट उत्तर आहे. अशा प्रकारे इथे आपण स्वाध्याय 1.6 अभ्यासलेला आहे.